चिट्टू आपली जोडी सुटली, हरणे आणि सोन्याची जोडी आहे. सिद्धू गोपाळ नामांकित असा ड्रायव्हर, पारगावचा सुपुत्र. जोडी आता अर्ध्या अंतरावर गेली सुद्धा. हे पुढे पुढे जोरात जावायला लागले, पण येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. घाटी बैलांचा या ठिकाणी बघूया, गावठी बैलांचा रेकॉर्ड ब्रेक करणार का? नांगूर पळतोय तिकडे, जोडी पळतोय त्या बाजूला, ही पोरे मजा करतात या बाजूला. हरकत नाही, जोडी आली, गती वाढायला हवी. परतानावर बराच वेळ गेला, खूपच धीम्या गतीने आलेली जोडी.
हो, ह्या जोडीची खास खासियत बघा कशा प्रकारे सुट्टी केली जाते.
उजवीकडे आला तो गब्बर आणि डावीकडे आला ठाकूर.
अशा पद्धतीनं मित्र खरा शेतकरी ज्याला म्हटलं जातं.
घ्या जोडी पुढे घ्या.
बघा एक प्रामाणिक.
अण्णा बेर्डे तयार राहायचंय.
बघा मित्र,
अतिशय सुंदर लवकरचा ड्रायव्हर आहे, पण चपळ ड्रायव्हर आहे. गेल्या वर्षी देवरुखमध्ये पहिला नंबर घेतलेला ड्रायव्हर आहे. बघूया काय करतो. साई ठाकूरला पुढे बोल. आला आला आला, गब्बर सिंग आला. अतिशय सुंदर.
मित्रो खास खासियत बघा, 18 सेकंद 54 पॉईंट या जोडीची सुट्टी बघितली कशा प्रकारे होती. हा आपला खास सर्वांचा लाडका निलेश दादा नागवेकर.
बघूया सुट्टी गोपालला आता तरी सूर सापडणार का? गावातली स्वतःच्या गावातली जोडी आहे, रोजच्या हातातली जोडी आहे. जोडी पलटणावर गेली. घे त्याला आत घे, आता बाहेरच्या बाजूला आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे, पावलं उचल. जाऊ येऊ दे. काय झालं? बैल तिडमिड तिडमिड करताय. गती मंदावली. 15 सेकंद, 15 सेकंद नाही. जोडी सुटली. तेव्हा प्रयत्न करणार. अतिशय जबरदस्त. घे मोठ्याला आत घे, मोठ्याला आत घे. अतिशय सुंदर प्रयत्न. चल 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 चल. 17 सेकंद 9 पॉईंट.
मित्रो आजच्या या भडकंबा मैदानासाठी टायमर आयोजन आहे. आज टायमिंग बद्दल तुम्ही काय सांगाल? मैदान कशा पद्धतीने बनवलं तुम्ही?
मैदान जरा हे जास्त आहे, ग्रुप पण जास्त आहे, पण मैदान चांगलं आहे. पहिलाच मंडळाचा पहिलाच प्रयत्न आहे.
तुम्ही सुट्टी करता बरोबर काय? सुट्टी करताना किती किती प्रॉब्लेम येतात आणि काय काय करायला लागतं सांगाल काय?
काय सुट्टी मेकर जे येतात ना ते ॲक्च्युली आडवे उभे राहतात जाकीच्या, ते जाकीच्या आडवे उभे न राहता जाकी आणखी सिटीवाला ह्याच्यामध्ये सुट्टी मेकरनी उभं राहू नये. तसंच जी सीमारेषा आहे निकालाची त्या ह्याच्यावर सुद्धा सुट्टी मेकर नंतर आडवे येतात, त्यामुळं जे टायमरवाला असतो त्याला ते बैलांचे पाय दिसत नाही, त्यामुळं ते बैलांच्या पायावर
तुम्ही टायमिंग करण्यासाठी उभे असता बरोबर? टायमिंग देताना बरोबर किती प्रॉब्लेम येतात किंवा किती काय प्रेशर असतो तुम्हाला सांगाल काय?
नाही, प्रेशर असं काय नसतं, कारण ते शेवटी डिजिटल घड्याळ आहे, त्यामुळे ते तिथं चालू जिथं होतं सिटी वाजल्यावर चालू होतं, सिटी वाजल्यावर बंद होतं आहे.
ओके ओके
काय दोन्ही मिक्स करीत असल्यामुळं दोन्ही एकदम ऑपरेट होतं आहे.
ओके. आजच्या मैदानासाठी टायमर कोण कोण लागेल सांगाल काय? आजच्या मैदानासाठी टायमर कोण कोण आहेत?
मी स्वतः अण्णा बेर्डे, माझ्याबरोबर मिलिंद जंगम आणि दीपक कुर्ले हां, अशा आम्ही तिघंजण आहेत.
ओके. कुर्ले, राजापूर. ओके. आणि आजचं हे नियोजन केलं ह्या मैदानाचं, ह्या मैदान नियोजन करण्याच्या अगोदर किती दिवस तुमची ताळमेळ होती किंवा किती दिवस तुम्ही याची पूर्वतयारी केला होता?
मैदानाची तयारी भरपूर म्हणजे महिना दीड महिना आधीपासून चालू होती.
ओके.
मला यांचा जो फोन आला तो दीड महिन्यापूर्वी आला होता की बा आमच्या इथं मैदान होतं आहे, तुमचं डिजिटल घड्याळ मिळेल का म्हणून.
ही जागा ज्यावेळी तुम्ही मैदानासाठी घेतलात बरोबर, त्यावेळी किती प्रॉब्लेम किंवा काय असा काय अडथळा वगैरे आला काय?
नाही नाही नाही, काही नाही. मालकाने लगेच होकार दिला नाही आहे, मालकाने होय म्हणून सांगितलं.
आता हे ह्या वर्षीचं पहिलं मैदान बरोबर 2024 मध्ये, ह्याच्या पुढं आपल्याला ह्या ठिकाणी मैदान झालेलं पाहायला मिळेल काय?
मिळणार मिळणार, जोपर्यंत राजन साळवी आमदार आहेत तोपर्यंत दरवर्षी होणार, नक्कीच नक्की होणार.
नक्कीच. धन्यवाद थोडीशी बाईट दिल्याबद्दल thank you.
धन्यवाद.
अतिशय सुंदर वेग आहे. वाऱ्याच्या वेगाने धावणारी बैल आणि त्याच्या पाठून तितक्याच वेगाने धावणारा रियान जाधव. घे जोरात, घे नंदे लागले. आला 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 आला, लक्ष आला. अतिशय सुंदर. आखरी ज्या माणसाला संबोधलं जातं ते म्हणजे महिपती पाटील. त्या माणसाने त्या नंद्या बैलाला टेम्पो भरलेला बैल आपल्या जवळ आणला आणि आज तो बैल मैदानामध्ये दिसला. निश्चित महिपती पाटलाबद्दल काय बोलावं, तो तर खूप मोठा माणूस आहे. त्यानं अनेक छकड्याची मैदानं गाजवलेत, अनेक गुट्ट्याची मैदानं गाजवलेत. चला पुढची जोडी घ्या, 5 नंबरची जोडी. सुट्टी लागली, जोडी सुटली, देवळात शिर्केंचा सागर. हो हो, बैल जागेवर थांबतो, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. एक बैल बाहेर लागला तरी जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बघूया सिद्धू गोपाळ या जोडीच्या पाठीत कसा जाणार. अतिशय सुंदर या ठिकाणी वेग मात्र वाढायला पाहिजे. धीम्या गतीने चाललेली जोडी आहे. काय झालं, वळणावर जाऊन जोडी अडकली. ज्या जोडीचं परतान फास्ट होतं म्हणजे टन एकदम फास्ट मारला जातो ती जोडी नक्कीच नंबरात येते, आणि जी जोडी टनवर वेळ काढते त्या जोडीला वेळ जास्ती लागतो. परत
तर मित्र आपल्याला पाहायला मिळतात राजापूर गावचे दीपक दादा कुर्ले.
चांगली चांगली दुकानं लावलेली आहेत बघा रस्त्याला,
दीपक दादा कुर्ले, सुट्टी करताना काय प्रॉब्लेम येतात सांगाल काय?
काय म्हणताय?
सुट्टीसाठी किती मेहनत घ्यावी लागते किंवा कुठली जबाबदारी काय असते सांगाल काय?
सुट्टीसाठी जबाबदारी म्हणजे जर सुट्टी चांगली झाली तरच पुढच्या नियोजनाचं म्हणजे कशी जोडी पळणार, कशी परतान करून येणार याच्यावर म्हणजे सर्व जो काय फेऱ्याचा जो काय खेळ असतो तो पूर्णतः सुट्टीवरच डिपेंड असतो. त्यामुळे सुट्टी मेकर हे ड्रायव्हरसारखे शार्प लागतात आणि त्या तिघांची जोडणं झाली की गाडी चांगली सुंदर प्रकारे पळते.
आज भडकंबा गावामध्ये शर्यत चालू आहे बरोबर?
बरोबर.
त्या टायमिंग त्या शर्यतीसाठी आज तुमच्याकडे कोणतं कार्य दिलं आहे?
आज माझ्याकडे पंच म्हणून कामगिरी दिली आणि ती मी चांगल्या स्वमतानं कोणाच्या दबावाखाली न येता मी माझी जबाबदारी पूर्ण करणार हे मात्र आपल्याला हमी देतो.
ओके, पंच म्हणून काम दिलं बरोबर. टायमर आहे तुमच्या हातामध्ये दादा, तर टायमरसाठी टायमिंग देताना किती टेन्शन वगैरे असेल ते सांगाल काय?
येस, बरोबर. टायमर येताना म्हणजे थोडंसं जोडी ट्रॅकवर आली का किंवा त्या जोडीचा एखादा पाऊल एखाद्या बैलाचा मागं पुढे झालं हे सर्व बघितलं जातं आणि ते प्रॉपरली टायमिंग प्रत्येक प्रेक्षकसुद्धा हुशार असतात. त्याप्रमाणे आम्ही जे काही निर्णय देतो ते प्रेक्षकांना सुद्धा मान्य झालं पाहिजे, त्याबद्दल आम्ही दखल घेतो आणि ती आमची जबाबदारी पूर्ण करतो.
ओके, thank you दादा तुमचा मोलाचा वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
गुट्ट्याच्या लाकडावर उभा राहिलेला असतो, पण या मात्र
मित्र बघा, दोन नामांकित सुट्टी मेकर. डाव्या साईडला दिसतोय तो तेजूदादा पडळकर गाव लांजा आणि उजव्या साईडला पांढरे दादा गुरव गाव आरवली.
तर ही स्पर्धा ज्याच्या पायामध्ये धमक आहे, ज्याच्या अंगामध्ये वेग आहे, तोच बैलांच्या पाठीमागे वेगाने धावू शकतो.
आणि जो जाकीची भूमिका पार करतोय तो उत्तम भाऊ.
बैल तयार,
बघा कशा प्रकारे सुट्टी केली जाते जोडीची.
ड्रायव्हर तयार. संजय दादा उत्तम भाऊ चव्हाण बघा कसा उड्या मारतो पाठीमागे. ही एक वेगळी टेक्निक आहे धावण्याची. अतिशय सुंदर जोडी गेली आहे. परतानावर मात्र जोडी बाहेर जाते, बाहेर जाते आणि आला. बघा कसं पिस्तूल येते, जबरदस्त. AK-47 वेगाने आला. जाऊ दे सोड. उजव्या बैलाची सुट्टी उशिरा झाली, बारीकशी चूक सुद्धा महागात पडते बघा. डावा बैल आधी सुटला आणि उजवा मात्र उशिरा सुटला. बघूया आता ड्रायव्हर आपला काय कसोट दाखवतो या ठिकाणी. बैल फिरली, अरे वा, एवढे जोरात, एवढे जोरात, जोरात, एवढे जोरात, एवढे. ड्रायव्हर बघा बैलाला उचलून टाकतोय अक्षर.
मित्र जो डावीला पाहायला मिळतो आपल्याला मल्हारच्या सोबत पळणाऱ्या सावकार, तर हो सोन्या 50-50 सोनारपाड्याचा त्यांच्या दावणीची नवीन खरेदी. आजचं पहिलंच मैदान आहे जसं आपल्या कोकणामधलं चिखल नांगरणी स्पर्धेचं. पाहूया सावकार काय करतोय आजच्या मैदानासाठी. स्वतः मालक दादा तेजू दादा.
जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय सुंदर सावकार बघा कसा जातोय शेपटीवर करून. जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. आणि आता या ठिकाणी शेवटच्या झेंड्यावर बैल उभी करावी. परतानावर बैल उभा राहिला. 2-4 सेकंद फुकट गेली. उत्तम भाऊ चल, वाढव वाढव. मल्हाराज धरले आणि छोटा भाऊ ड्रायव्हर आहे.
हे सुंदर! चल, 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 हरणे, हरणे. जाऊ दे जरा, जाऊ दे, जोरात जाऊ दे, मुन्ना गती वाढव, मुन्ना गती वाढव. बैल परताना जाऊन उभा राहिला. हे बाईच्या बैलाला आत घे, बाईच्या बैलाला आत घे. अरे वा! आला, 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 हरणे आला. अतिशय सुंदर. आपल्या बैलावर टॉप पडली, त्यामुळे बैल बाहेर गेला आणि जोडी झगडा.